नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहूयात आज आपण हरतालिका व्रत कधी आहे, ते व्रत कसे करायचे, व्रतामध्ये नियम कोणते पाळायचे व कोणत्या चुका करू नये. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकराला वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एका यज्ञात शंकराचा अपमान केला होता. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले आणि नंतर हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप जप करून पुन्हा भगवान शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चिती आहे. स्वाभिमानी आणि पतिव्रता पार्वती ही महिलांची महान आदर्श आहे, म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य आणि आरोग्य मागतात. हरतालिका व्रत कधी आहे ते पाहूया. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय विधी 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 वाजेपासून सुरू होत आहे. तर 6 सप्टेंबर रोजी हे व्रत करायचे आहे. म्हणजेच गणपतीचे आगमन होण्याच्या आदल्या दिवशी हे व्रत केले जाते. तर पाहूयात हरतालिका व्रताचे पूजा साहित्य. हरतालिका व्रतासाठी तांदूळ, हळदी कुंकू, पंचामृत, अगरबत्ती, बेलपत्री, दुर्वा, विड्याची पाने, बदाम, हळदी कुंड, खारीक व फळे व फुले या झाडांची पत्री व पाने पाहिजेत. तुम्ही या व्रतासाठी आरती, धुतलेली वाळू हे सर्व साहित्य घेऊ शकता. जे तुमच्याकडे आहे ते सुद्धा घेऊ शकता. हरतालिका व्रताची मांडणी कशी करावी? हरतालिका व्रतासाठी एका ताटात धुतलेली वाळू घेऊन महादेवाचे पिंड काढा. त्यावर हळदी कुंकू व फळे, फुले या झाडांची पाने वाहून महादेवाची पूजा करा. देवांना फळाचा नैवेद्य दाखवा व आरती करा व देवाची मनोभावे पूजा करा. हे व्रतमध्ये चुकूनही या गोष्टी करू नका. उपवास करताना लहान मोठ्यांचा सर्वांचा आदर करा. या दिवशी कुणालाही अपशब्द वापरू नका, ज्यामुळे तुमचे मन दुखेल. तसेच महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द वापरू नये. या दिवशी उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा नकळत कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीशी वाईट वागू नका. व्रताच्या दिवशी दुपारीच्या वेळी झोपून राहू नये. उपवास करणाऱ्या महिलांनी दिवसा झोपले तर ते शुभ मानले जात नाही. शास्त्रानुसार कोणी हरतालिकेचे व्रत पाळण्यास सुरुवात केली तर ते मध्येच सोडू नये. हे देखील शुभ मानले जात नाही. दरवर्षी तुम्ही ते संपूर्ण विधिपूर्वक करावे. हरतालिकेच्या दिवशी तुम्ही व्रत कसे करावे? हरतालिकेचे व्रत तुम्ही निर्जल व्रत करावे किंवा कोणतेही अन्न सेवन करू नये. वाटल्यास थोडासा फलाहार करावा. हरतालिका व्रत हे मनोभावे व शक्तीने केले तर तुमच्यावर भगवान शंकराची कृपा होईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.